अ, घेऊन नाही
नाव नाव वाचून घ्या त्याचं नाव.
अ, त- तुम्ही कुठले आहात आणि प्रमाणपत्र तुम्हाला कधी मिळाले हे सविस्तर.
पे पेठ बाबळगाव, पाथरी तालुका आणि परभणी जिल्हा इथले आहेत आम्ही आणि हे आम्हाला सर्टिफिकेट भेटलेलं आहे.
ओके, तर मग आता तुमच्या एका सर्टिफिकेटवर किती जणांचा फायदा झाला?
एकशे अडुसष्ट.
एकशे अडुसष्ट.
एकशे अडुसष्ट लोकांना. मग आता अ, हे सगळं प्रमाणपत्र काढण्यासाठी काय काय अ, केलं तुम्ही?
पहिले नमुना नंबर तेहतीस कलेक्टर ऑफिस परभणी यांच्या यांच्या थ्रू त्यांनी यादी प्रसिद्ध केली. त्या यादीत आमच्या खापर पंजोबाचं नाव आढळलं आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही खासरा प्रमाणपत्र आणि सात बारा आणि वैयक्तिक डॉक्युमेंटमध्ये म्हणलं तर election card, Aadhaar card, ration card हे जोडून एस डी एम ऑफिसला दिलं.
मुख्य नोंद काय होती? मुख्य नोंद
मुख्य नोंद खापर पंजोबाची होती.
त्या- ती कशा
नमुना नंबर तेहतीस कुणबी,
हा ना, पण ती कशावरती आढळली? मुख्य नोंद का कोणत्या डॉक्युमेंटवर आढळली? काय डॉक्युमेंट होतं ते?
नमुना नंबर नमुना नंबर तेहतीस
तेहतीस, त्याच्यावरती मुख्य नोंद आढळली आणि त्या मुख्य नोंदीच्या आधारे तुम्ही जे डॉक्युमेंट दिले त्याच्यावरती तुम्हाला हे प्रमाणपत्र.
मुख्य नोंद आढळली, कुणबी मिळालं.
बरं, आता ह्या अ, प्रमाणपत्राच्या अगेन्स्ट किती अ, कुटुंबियांना प्रमाणपत्र आतापर्यंत वाटप करण्यात आली आहे आणि याचा लाभ आता किती लोकांना होऊ शकतो एका प्रमाण?
आता सध्याच्या परिस्थितीला एकशे अडुसष्ट एकशे अडुसष्ट लोकांना होऊ शकतो.
एकशे अडुसष्ट.
म्हणजे माझं पूर्ण कुटुंबच आहे.
अच्छा,
आणि आजच्या घडीला विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर माझ्या घरामध्ये माझी मुलं किंवा माझ्या भावाची मुलं असे एक ते- एकूण त्रेपन्न मुलाला त्याचा फायदा होईल आता.
आता जो मुख्य मुद्दा आहे की हे आता ह्या तुमच्या सौ आहेत का, तर हे प्रमाणपत्र तुमच्या नावे आलेलं असेल.
हम्म हा
आता जो महत्त्वाचा मुद्दा इथे आहे की अ, पत्नीच्या कडील नातेवाईकांना प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भातला, आता ह्या प्रमाणपत्राच्या आधारे जर का त्यांच्या नातेवाईकांना जर का मिळाल्या असत्या तर किती फायदा झाला असता?
नाही, हजारोनं फायदा झाला असता.
हजारोंचा फायदा झाला असता. मग तुमची मुख्य मागणी हीच आहे का?
हां,
हा पूर्ण. आता एक आहे, जिथं नातं आहे तर नातं असं काही विरुद्ध किंवा वेगळ्या लोकांशी होऊ शकत नाही, सगळे सोयऱ्याशीच होऊ शकतात.
सगळे सोयरे.
मग तुम्ही सरकारला काय सांगाल आता ह्या माध्यमातून की ही ह्या आमच्या सौ आहेत?
ह्या माध्यमातून एकच मागणी आमची, आज आम्हाला मला जसं मला सर्टिफिकेट भेटलं तसं माझ्या सगळ्या समाजाला भेटलं पाहिजे.
तसं सर्वांना,
मला एकट्याला फायदा घेऊन त्याचा उपयोग नाही आहे, पण माझ्या घरातले माझे सगळे सोयरे हे पण माझेच आहेत.
पूर्ण मराठा समाज सर्वांना भेटलं पाहिजे.
म्हणजे ताईंच्या आई वडिलांच्या म्हणजे त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या मुलांना त्यांना मिळणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
पूर्ण पूर्ण जसं माझं तुम्ही ब्लड रिलेशन पुरुषाचं पकडता तसं स्त्री स्त्रीचं पण पकडा.
पण आता एक तरतूद अशी आहे की कायद्यामध्ये आईच्या अ, जातीची नोंद ही मुलाला लावता येत नाही, ही कायद्यातली तरतूद आहे किंवा कायद्यातली नोंद आहे.
हम्म.
तर ह्या गोष्टीकडे तुम्ही कशा पद्धतीनं बघता आणि याला काय अ, सांगाल?
आज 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 जरांगे पाटलांनी तोच मुद्दा मांडला ना, त्याच्याविषयी चर्चा केली. तुम्ही फक्त वडिलाचं नाव न धरता नातं, भावाभावाचं नातं न धरता बहिणीचे आणि बहिणीच्या घरातले हे सगळ्यांचे नाते धरावे.
जर सरकारने ही मागणी जर मान्य केली तर माझ्या हिशोबानं तरी एकही मराठा शिल्लक राहणार नाही, सगळ्यांना मिळून जाईल.
सगळ्यांना प्रमाणपत्र मिळतील आणि सगळ्या आरक्षणात.
आता समजा ज्यांचं अ, कुणबी अ, सापडले नोंद, अशा लोकांना तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीनं त्यांनी सर्टिफिकेट काढलं पाहिजे, काय काय कागदपत्र लागतात, हे सविस्तर सांगा कॅमेऱ्यामध्ये.
हम्म. प्र- प्रथमतः त्यांनी ज्या जन जिल्हा अधि जिल्हाधिकारी कार्यालय जे ठराविक जिल्हा असेल त्यांनी जी यादी प्रसिद्ध केलेली आहे त्यातमध्ये आपल्या कोणाचं कुळातलं नाव आहे ते शोधायचं. ते शोधल्याच्या नंतर ज्या व्यक्तीला काढायचं आहे त्या व्यक्तीने त्या व्यक्तीपर्यंत जाईपर्यंतचे जे शासकीय म, पुरावे आहेत, जसं आता शा शेतीचं आहे किंवा घराचं आहे किंवा नगरपालिकेत आहे, ह्या नोंदीच्या आधारे तिथपर्यंत अ, साखळी जोडली की तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र पत्र मिळतं.
ओके, ठीक.
लय महत्वाचा विषय हा. आता सगळे सोयऱ्याचा जो विषय आहे ना तो
हा ना ना
आता ही तर येण्याचं कारण माझं आजचं मला सहा तारखेला बोलवलं होतं.
त्याच्यामध्ये काय करायचं, सगळे सोयरे एकशे अडुसष्ट एका याच्यातून भेटतंय प्रमाणपत्रामध्ये.
आता याच्यामध्ये माझ्या बहिणीचे पण नाव आहे, त्यांना पण अ, काढले आम्ही.
सावंत सर.
हा बोला. अरे काय कसं आहे?
आपली लिंक कोणती आहे सर?
सावंत बघा ना, पण मी आवाज देऊ लागले दादा.
आपली मराठी मीडिया, मराठी एक्सप्रेस,
अरे वा दादा,
तुम्ही तर अमेरिका सारखे करू लागले.
युट्यूबला सर्च करा, एक नंबरलाच येत आपलं.
एक एक मिनिट, एक मिनिट, मला माहितीच फोटो काढू द्या. तुम्ही का हे करता?
हे मुंबईचे नियोजन
मुंबईचं नियोजन दादा यांचे.
एकच मिनिट, चाल.
या ना ना.
अरे या ना,
या.
सर, बॅटरी आणली का?
ताई वगैरे सगळं आलतो.
ठीक आहे, आणता येईल. रेडी
कळ
तुमचं नाव थांब, तुमचं नाव पण सांगा दादा, आणि तुम्ही ते अगोदर जे मोर्चाचं नियोजन केलं त्याप्रमाणे करणार ते सांगा.
मी प्रश्न विचारला का डायरेक्टच बोलून हे देऊ.
डायरेक्टच.
<clears throat> सर्वांना जय शिवराय. मी प्रशांत सावंत, राहणारा मुंबई, एक छोटासा मराठा. या संपूर्ण आंदोलनामध्ये भाग्यवंत आहे की ह्या संपूर्ण ऐतिहासिक अशा आंदोलनामध्ये अठ्ठावन्न मोर्चानंतर आत्ताच्या आंदोलनामध्ये मला भाग घ्यायला मिळतो आहे. गेले सात महिने किंवा त्याच्या अगोदरपासून हा पन्नास वर्षाचा लढा आहे मराठ्यांच्या आरक्षणाचा असं मानलं जातं. आणि त्यासाठी कित्येक लोकांनी जवळजवळ दोनशेच्या आसपास आमच्या मराठा बांधवांनी आत्महत्या केल्यात आरक्षणासाठी. आणि अठ्ठावन्न मोर्चे काढता काढता आम्ही जवळजवळ पाच ते सहा कोटी जनता maharashtra तली मूकमोर्चाच्या निमित्ताने तुम्ही सर्वांनी पाहिले असेल. पण त्या आरक्षणाचे दोन वेळा आम्हाला आरक्षण मिळालं. त्याच्यामध्ये एकदा पृथ्वीराज चव्हाणांनी दिलं, दुसऱ्या वेळी फडण फडणवीसांनी दिलं. पण दोन्ही वेळा जे जे दिलेलं आरक्षण हे काढण्यात आलं किंवा काढून घेत घेण्यात आलं असा आमचा समज आहे किंवा हा फॅक्ट आहे तो.
सर, तुम्ही मगवा बोलताना दोन्ही तिन्ही वेळा खूप महत्वाचे मुद्दे बोलला आणि त्या मुद्द्यांमधनं असं लक्षात येत होतं की पूर्वी ज्या चुका झाल्या किंवा पूर्वी ज्या घटना घडल्या तशा घटना आताही घडू शकतात का, किंवा तसे काही लोक सक्रिय झाल्यात का?
हा दादा बोला ना. इथे इथे या ना तुम्ही, इकडे या ना, समोर या ना,
कसं आहे माहिती आहे का, <clears throat> पूर्वी जे आम्ही दोन हजार सोळापासून जे ह्या आंदोलनात सुरुवात झाली कोपर्डीच्या घटनेनंतर, तेव्हा आम्ही सर्व नौखे होते, आम्ही एकमेकाला ओळखत नव्हतो.
ते जेवता तिथे या ना.
ओळखत नव्हतो. आपापल्या परीने एका भावनेच्या भरात तो मोर्चे निघत गेले, मोर्चे निघत गेले, त्याला जोड आली आरक्षणाची आणि तो मोर्चे निघत गेले. आरक्षण मिळालं, पण त्या दबावाखाली किंवा त्या प्रेशरखाली किंवा त्या आंदोलनामुळे मग आम्ही तिथे शासनाला पटवून देऊ शकलो. गायकवाड कमिटीने त्याप्रमाणे आम्हाला रिपोर्ट पण दिला की हा हा मराठा समाज जो आहे तो हा खरंच दुर्बल आहे, वंचित आहे आणि त्याला आरक्षण द्यायला पाहिजे. म्हणून त्यांनी बारा आणि सोळा टक्क्याचा, चौदा आणि पंधरा टक्क्याचं दिलं होतं, पण ते हायकोर्टात गेलं, तुम्हाला सर्व इतिहास माहिती आहे. मग ते बारा आणि तेरा टक्क्याचं झालं.
माझा मुद्दा तो आहे की मागच्या वेळेस जे मराठा क्रांती मोर्चाच्या वेळेस ज्या घटना घडल्या तशा घटना आता इथून पुढे वीस तारखेच्या नंतर घडू शकतात का, किंवा तसे समाजकंटक म्हणा ते सक्रिय झालेत?
अच्छा, मग त्यावेळी पण असा कुठल्या कुठल्या घटना घडला, माझी अप्रिय घटना घडली ते एकच जे ते आत्महत्या होत होत्या, नंतर त्याच्यानंतर त्या एक आं आंदोलन पांगवण्यात आलं, ह्या प्रकार तशी तशी घटना इकडे पण घडली.
आंदोलन पांगवण्यात आलं,
ह्याच्यामध्ये तुमच्याकडे आमचं आंदोलन फोडण्यासाठी तसा प्रयत्नही झाला, इकडे लाठीचार्ज झाला, इकडे बा बायकांना आणि लहान लहान मुलांना सुद्धा ते केलं. एवढं नाही वरती त्यांच्यावरती अश्रुधुराच्या नटका लटकाळल्या फोडल्या पांगवण्यासाठी, तेवढं न करता त्यांच्यावरती पिस्तुलातनं गोळ्या झाडल्या आल्या. <clears throat> मग असं काय नाही ना, मी मागे पण ते सांगितलं होतं, कदाचित पोलिसांना वाटलं असेल की ते जालियनवाला बाग आहे, पण तो जालना होता, है ना, ह्या हा जालना होता, है ना.
जालना होता, जालियनवाला बाग नव्हता.
आणि मला तसं वाटलं तर त्यावेळी पण बोललो होतो मी किंवा मला वाटलं की तो तो आपला काय तो जनरल डायनसारखा वागत होता आपला होम मिनिस्टर, मग त्याच्यात निर्णय आले होते. आता झालेलं आहे आंदोलन, त्यामुळे चिघळलं गेलेलं आहे आणि आणि चिघळलं गेल्यामुळे ते घराघरात पोचलेलं आहे.
आता समाज ज्या पद्धतीनं एकवटलेला आहे किंवा ज्या पद्धतीनं भावना व्यक्त करतात, प्रचंड रोष सध्या आहे किंवा वेदना आहेत प्रचंड समाजाच्या, या वेदना घेऊन सगळे लोक निघणार आहेत.
आणि
आणि आता जसं जरांगे पाटील यांनी सांगितलं की आम्हाला वेगळ्या कुठल्याच गोष्टींची गरज नाही. दोन महत्वाच्या गोष्टी बोलल्या आहेत की एक पाणी आम्हाला अपेक्षित आहे, आम्ही झोपणार आमच्या गाड्यांमध्ये आहोत आणि इतर कुठला जास्त त्रास आम्ही कुणाला देणार नाही. तर या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला वाटतं का की ही फार सोपी गोष्ट आहे किंवा पटकन करू शकू आपण?
पटकन करून एखादी एखादी गोष्ट बघा, ह्या तुमचे जे प्रश्न आहेत ना, एक सर्वसामान्य मरा मराठी माणूस असेल किंवा maharashtra तला एक सर्वसामान्य ना नागरिक म्हणून त्या अँगलने तुमचे प्रश्न आहेत, पण त्या अँगलमध्ये एक मराठा समाजसुद्धा आहे जो बहुल आहे.
तयारीच्या माध्यमातून
ऑलमोस्ट आम्ही चौतीस ते चाळीस पन्नास मॅक्सिमम आहेत, त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत की त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत ना, ते एकमेकाचे ते देवाणघेवाण असणार आहे. मुंबईमध्ये येताना जो आणि आम्ही दाखवून दिलेलं आहे मराठ्यांची आंदोलनं, मराठा मराठ्यांचे जे जे काय आंदोलनं झाले असतील, मोर्चे झाले असतील, कागदाचा एकही कपटा रस्त्यावरती दुसऱ्याने टाकलेला सुद्धा आम्ही उचललेला आहे. आणि ती शिस्त आहे आणि शिस्तबद्धच होत आहे, सर्व त्याला माहिती आहे.
ती शिस्त परत इथं
म्हणून आज जे शाश्वत जो आहे संपूर्ण मरा मरा maharashtra तला दुसरा समाजसुद्धा किंवा दुसरी लोकंसुद्धा त्यांना माहिती आहे, मराठी येतील, आपलं आंदोलन करतील, आपल्या मागण्या मागतील सरकारला, त्यांना माहिती आहे आमची जी काय जी लढाई जी आहे किंवा आमची जी आपल्या हिंदीमध्ये सांगतात आमची दुश्मनी जी आहे ती शासनाबरोबर आहे, शासनाबरोबर आहे. शासनाने आम्ही ताकद दाखवून दिली.
दाखवून दिली ना, आम्हाला यश मिळालं, लक्षात ठेवा. मग यशाच्या पायऱ्या आम्ही चढत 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 चाललेलो आहेत. आज शासनाने सांगितलं चोपन्न लाख तुमच्या नोंदी मिळाल्या आहेत, मिळाल्यात ना नोंदी, तुम्ही दाखवतायत ना, शासन पण सांगताय, तुम्ही दाखवता. मग चोपन्न लाख मिळाला इंटू पाच करा, झाले ना अडीच कोटी. अडीच कोटी मराठ्यांना द्यायला पाहिजे. बाकीच्यांचे कुठे काय त्रास नव्हता. बाकीच्यांचे जे बघा, माझ्यासाठी कालेलकर कमिटीपासून शिंदे कमिटी, शिंदे कमिटी नाही संपत तर गायकवाड, गायकवाड कमिटी, गायकवाड नंतर शिंदे. आमच्या डिसाईड सगळ्या कमिटी आहेत. पण बाकीचे ज्यांना आरक्षण दिले आहेत, ज्या ओबीसीमध्ये चारशे जाती आहेत, चिटोर तरी आहे का त्यांचा? नाही ना, ते डायरेक्ट झालेले आहेत.
ते डायरेक्ट आलं सर.
आणि त्यांनी कुठलं आंदोलन केलं आहे का, त्यांनी कुठली आत्महत्या केली, काय नाही केलं ना. आत्ता जर आहे आमचे चोपन्न लाख जर नोंदी सापडल्या असेल, अडीच कोटीचा माझा मराठा त्याच्यामध्ये येत असेल तर त्यांना देऊन टाका. जसं त्यांना जी आर काढून दिला होता तसाच द्या. आणि त्याच्यामध्ये काही इश्यू नाही आहे. आम्ही जे मागतोय पन्नास टक्क्याच्या आतमधलं ते आम्हाला द्या आणि विषय संपवून टाका.
सर, क्युरेटिव्ह पिटिशनवरती देखील निकाल येणार आहे आणि ओबीसी मधनं आरक्षण मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे.
येऊन दे.
काय वाटतं तुम्हाला, कुठलं आरक्षण सोयीचं वाटतं?
आहे का? आता त्या आरक्षण कुठलंही असून दे, आज मराठ्यांना पाहिजे, या मताचे सर्व मराठे आहेत. ओके, एक वेळ होता की आम्हाला मराठाच पाहिजे, मराठाच पाहिजे, मराठा पाहिजे. आता हा गरजवंतांचा, लक्षात ठेवा, टॅगलाईन आम्ही चेंज केलेली आहे, हॅशटॅग चेंज गरजवंतांचा, गरजवंत मराठा, ती हॅशटॅग झालेली आहे.
गरजवंत मराठा.
आता आम्हाला ते नको आहे. आता आम्हाला सगळं माहिती पडलेलं आहे की आम्हाला कसं मूर्ख बनवलं जातं, काय केलं जातं. मी सांगितलं ना, गेले पन्नास वर्ष किंवा सत्तर वर्ष जेव्हापासून सत्ता मिळाल्यापासून आमचा मराठा समाज वंचित आहे की नाही, हे तुम्ही चोपन्न लाख मिळाल्यानंतर तुम्हाला कळलं ते तुम्ही वंचित आम्हाला ठेवलं. आम्ही तुमच्याकडे बॅकलॉग मागत नाही, आमचा अधिकार आहे तो. गेली पन्नास वर्ष तुम्हाला तुम्ही आम्हाला फसवलं आहेत, आम्हाला आमचा बॅकलॉग द्यायला पाहिजे. आम्ही मागतोय का? नाही मागत आहे, आम्ही मागत नाहीत. आमची रिक्वेस्ट आहे, जे आत्ता जे तुम्ही फसवलं आहेत ते आम्हाला तातडीने द्या. आणि जे तुम्ही म्हणालात क्युरिटी पिटिशन, हा वेगळा विषय आहे. आत्ता आमची मांडणी वेगळी आहे. आम्ही शेतकरी आहोत, शेतकरीचा समानार्थी शब्द कुणबी होतो. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्ही घोषणा करताना कुलवाडी, भूषण, कुणबी ह्या शब्दाचा उल्लेख झालेला आहे. आणि आमच्या गायकवाड समिती असेल किंवा त्याच्या अगोदरच्या सर्व समितींनी हे सांगितलं आहे. शेतकरीच होते ना, सर्व शेतकरी होते. कोण काय तिकडे विमान, माझ्यासारखं विमान कंपनीत कोण काम करत नव्हतं, है ना, शेतकरीच होते. आणि त्या जर जातीत निहाय जर आम्हाला तर तसं आरक्षण मिळत असेल, आणि आत्ताची परिस्थिती आहे खूप चेंज झालेली आहे. आजचा जो प शिक्षणाचा पार्ट आहे, शिक्षणाचा पार्ट आहे एवढा महाग झालेला आहे. मी सांगतो ना तुम्हाला, जर आम्हाला आरक्षण द्यायचं नसेल ना, मग शिक्षणातलं आरक्षण तुम्ही काढून टाका, सरळ सोपं तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यामुळे काय होईल की जो पंच्याण्णव टक्क्याला मराठा जो लढतो आहे, ज्याला जे सीट मिळत आहेत आणि त्या साठ पासष्टवाला जर आमच्याकडे घेऊन जातो ना, ती खरी ज्ञानबाची मेख आहे.
सर, आता अर्ध मंत्रिमंडळ वीस तारखेच्या आत आरक्षण देऊ असं म्हणतं. जरांगे पाटील म्हटले की अर्ध्याच्या पुढे आता दोन चार दिवसात, आठ दहा दिवसात तयार होईल. मग मुंबईला ही विजयी सभाच होणार का?
ऑफकोर्स ऑफकोर्स अर्ध मंत्रिमंडळ नावं सांगा जरा त्यांच्या, हां नावं सांगा. अर्ध मंत्रिमंडळ कोण आहेत? आता आपल्याला तीन मुख्यमंत्री आहेत, मग त्यातले दीड ॲग्री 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 झाले असतील, आहे ना. जे आपले जे कुठे दुसरे मंत्री आहेत, जे ओबीसीचे नेते आहेत, ते तर ॲग्री होणार नाही, आहे ना. मग त्यांना पण त्या त्या तिघांनी त्यांना ॲग्री करायला पाहिजे.
पण ते आता फारसे बोलत नाही.
हां, ते बोलत नाही म्हणजे का त्या रेटाच तसा आहे मराठ्यांचा. मनोज दादा आमचा असंच नाही, एकच वादा मनोज दादा एकच वादा करतो तो की मराठ्यांना आरक्षण देणार, त्यांनी सांगितलं आहे. तसा मदन मनोज दादा आहे. आणि सर्वांनी गुन्हा घेऊन राहायचं असेल maharashtra मध्ये आणि सर्वांना समसमान राहायचं असेल आणि त्याच्यामुळे द्यायला काही हरकत नाही आहे, मला असं मला वाटतं.
आता हे आरक्षण ओबीसी मधनच, आता याच्यामध्ये खूप मोठा समाज एकत्र येणार आहे आणि या समाजापैकी बराचसा वाटा आता याच्यामध्ये पडणार आहे.
ऑफकोर्स आम हां
तर याच आरक्षणाची कक्षा वाढवायला पाहिजे का सरकारने?
स सरकार आहे, मी आमदार आहे का, मुख्यमंत्री आहे, माझा प्रश्न नाही, तो त्यांनी डिसाईड करायचा आहे, माझी मागणी आहे.
नाही नाही,
आणि आरक्षणाचा विषय म्हणजे त्यांनी मला पन्नास साठ वर्ष बाहेर ठेवलं आहे बाबा, त्यांनी मला बाहेर ठेवलं आहे. तुम्हाला दरवाजा खोलून आतमध्ये घे, नाही तर मी दरवाजा तोडून आतमध्ये येणार. विषय सरळ आहे, सरळ.
विषय असा आहे, अ, अ, ग्रामीण भागामध्ये जी मराठा समाजाची परिस्थिती आहे ती शहरी भागामध्ये सुद्धा आहे का? मुंबईमध्ये जर असेल तर ती कशा पद्धतीची आहे? कारण की असं जर म्हणतात की मराठा समाज खूप श्रीमंत आहे, त्यांना आरक्षणाची गरज नाही, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
हो, तुम्हाला स्पष्ट सांगतो, हे जे आरक्षण मिळणार आहे ना, हां, हे क्रिमिनलमध्ये असतात. आठ लाखाचं त्याचं उत्पन्न आहे ना, त्याच्या खालच्या लोकांना मिळणार. म्हणजे आज जरी ओबीसी का म्हणतो तो, आपले जे काय मंत्री म्हणतात ना की मला आरक्षणाची गरज नाही, जे आमच्या आगेमध्ये, अरे कशाला असेल? आठ हजार कोटी कुठे आणि आठ कोटी आठ लाख कुठे? ज्याची उत्पन्नाच्या ह्याच्याबरोबर आहे का?
उत्पन्नाच्या नंतर
जरी का सगळं तसं असेल ना. आज जो ज्याला मिळणार आहे, आम्ही जे मुंबईमध्ये जे का नोकऱ्या करून कमवतो, तुम्ही खूप सु सुखी आहात, मला माहिती आहे माझी काय हालत खराब असते ती, त्यामुळे त्या विषयावर आपण नंतर बोलू. श्रीमंत वगैरे काय नाही, आमच्याकडे एक जरी दहा बाय दहाचा रूम घ्यायचा असेल ना तरी एक कोटी रुपये लागणार, तर त्यामुळे तो विषय वेगळा आहे. पण आज जो आहे, जो आरक्षण मिळाल्यानंतर माझी शिक्षणाची पात्रता वाढते, मी त्या रेसमध्ये उभा राहतो आणि तो एक दहा बाय दहाचा रूम घेण्याच्या वेळी त्यामुळे माझ्याकडे कॅपॅसिटी निर्माण होते की मी <clears throat> शंभर हजार स्क्वेअर फीटचं घर घेण्याची, आणि ते मला हवं आहे की मला तुम्ही जे साठ वर्ष जे माझी माझ्या नशिबाचा भार ठेवला आहे आणि माझ्या तरुण पिढीचा, माझ्या जसं मनोजराव बोलतात की माझ्या लेकरांचा, माझ्या भावांचा, माझ्या मुलांचा जे नुकसान केलं आहे ते मला नुकसानाची भर मिळायला पाहिजे.
नाही, एक अ, गुणरत्न सदावर्ते यांच्याबद्दलचा प्रश्न होता. त्यांचं असं म्हणताय की अ, मुंबई ही कोणाची कोणी बंद करू शकत नाही, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
बोला ना. हा लोकशाही आहे, गुणरत्न सदावर्ते त्यांच्या नावामध्येच गुणरत्न.
म्हणजे त्यांनी जे सांगितलं की याच्या मागण्या त्याच असंवैधानिक आहेत.
<clears throat> आता काय काय संविधानिक, स्वतः तो बँकेवर बसला कसा बसला बघितलं ना, का काढलं त्याला? सहकार खात्याने त्याच्या साल्याला <clears throat> त्याच्या बायकोला, त्याला स्वतःला, हा मोठा ॲडव्होकेट आहे ना, स्वतःला समजतो, गेला होता ना एस टी बँकेवरती, त्याला का काढलं? याला एवढा लोक काय म्हणतो, त्याला कायद्याचा अभ्यासक होता ना, मग का त्याला हाकलून लावला त्याला तिकडे? त्यामुळे गुणरत्न सदावर्ते आणखीच गिनती आम्ही त्याला गिन गिनत नाही. तो आपलं काहीतरी येण्यासारखं बोलत असतात, ते आम्हाला काही त्याचा फरक पडत नाही. त्यांनी त्यांचं काम करावं, हे काय गुणरत्न त्यांचे ते ते चांगले विभूती आहेत, त्यांनी चांगले शिक्षित आहेत, सर्व काय, पण त्यांनी त्याच्या लेवलला बोलायला पाहिजे. वेळ प्रसंगी त्यांनी जसे आम्हाला मदत करायला पाहिजे, जसे बाकीच्यांना करतात त्यांनी करायला पाहिजे आणि एका व्यासपीठावर येऊन बोलायला पाहिजे. फुकट काहीतरी आगीत तेल ओतण्याचं काम करू नये. आपण शेवटी कसं आहे, हाडामासाची माणसं आहोत. <clears throat> कुठल्या जाती धर्माने आपण वेगळं करता कामा नये. जग खूप पुढे गेलं आहे, शिक्षणाने पण खूप उच्च शिक्षित झालं आणि त्याप्रमाणे मला वागायला पाहिजे. तुम्हाला मिळणारच नाही, हे करणार नाही, उलट गुणवत्ता सदावर्तेने आम्ही आमची विनंती आहे की कसं मिळेल ना ते त्यांनी सांगायला पाहिजे. Thank you, धन्यवाद.
चला सर, thank you.
या.